श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामींचे भक्ती करीत असताना आपल्याला रोजच्या जीवनातील बारीक सारीक गोष्टीमध्ये कशा बदल घडवून आणावयाचा आहे याबाबत आपण पाहत आहोत. मागील भागामध्ये आपण पाहिले की आपल्याशी लोक किती तुसडेपणाने वागले किंवा त्यांनी आपला कितीही अपमान केला तरी सुद्धा आपल्याला त्यांना क्षमा करता आली पाहिजे. या भागात आपण थोडे स्वतःच्या आचरणविषयी विचार करूयात. हं, रोजच्या जीवनामध्ये आपल्याला असे जाणवते की अनेक लोक आपली स्तुती करतात, आपल्या चुकांवर सुद्धा ते पांघरून घालत असतात. आपण चुकलो असलो तरी सुद्धा त्या क्षणी आपण कसे बरोबर होतो किंवा प्राप्त परिस्थितीत आपल्याला दुसरे काही करता येणे शक्य नव्हते, अशा प्रकारे ते आपल्याला गोंजारतात. त्या क्षणी आपल्या मनाला खूप बरे वाटते. आपल्याबद्दल चांगला विचार करणारा कोणीतरी या जगात आहे असा भरवसा पण वाटतो. पण लक्षात ठेवा, हे लोक सगळ्यात घातक असतात, कारण ते आपल्याला सतत अंधारात ठेवत असतात. दुसऱ्या बाजूला काही लोक असेही असतात की जे आपल्या चुकांवर बोट ठेवतात, तोंडावर स्पष्टपणे चुका दाखवून देतात. त्यावेळी आपल्याला त्यांचा खूप राग येतो. माझा सतत अपमान करण्यासाठीच हे बसलेले आहेत असे वाटते. पण खरे पाहिले तर तेच तुमचे खरे दोस्त असतात. तुमच्या चुका पाहून तुम्ही सुधरावे अशी त्यांची मनोमन इच्छा असते आणि त्यांचा पुढे तुम्हालाच फायदा होत असतो. म्हणून अशा स्पष्ट व त्या लोकांना जवळ करा आणि तोंड देखल्या तुमचे कौतुक करणाऱ्या लोकांना दूर ठेवा, कारण ते लोक स्वतःच्या स्वार्थासाठीच तुमचे कौतुक करीत आहेत आणि वेळ आल्यावर ते तुम्हाला खरे रंग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्रीच बाळगा तुम्ही. तर मंडळी, आपण अक्कलकोटमध्ये स्वामींच्या बाबत काही गोष्टी जाणून घेतो आहोत. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये असताना त्यांची भक्ती करणारेच अनेक लोक होते, अशातला भाग नाही.
बरं का, त्यांची निंदा करणारे, त्यांना कमी लेखणारे पण अनेक जण होते. एकदा काय झाले, अक्कलकोटात दोन साधू आले. भगवे कपडे घातलेले, दाढ्या आणि जटा वाढवलेले असे ते साधू लोकांसमोर आपल्या साधूपणाचा टेंबा मिरवत होते. त्यांनी पाहिले की श्री समर्थाचे अस-, असंख्य भक्त इथे त्यांची उपासना करीत आहेत. त्यामुळे त्या साधूंना श्री स्वामी समर्थांच्या बद्दल लगेचच राग निर्माण झाला. हा कुणीतरी वेडा फकीर तुम्ही पोहोचलेला आहे, त्याला अध्यात्मातलं काहीही कळत नाही असे ते लोकांना बोलू लागले. या वेड्याला तुम्ही कशाला जवळ करता असेही ते लोकांना सांगत होते. एकदा तर ते श्री स्वामी समर्थांच्या शेजारी येऊन बसले. त्यांना अशी अपेक्षा होती की लोकांनी स्वामींच्या बरोबर त्यांचीही पूजा करावी. मग मात्र स्वामींनी त्यांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. स्वामी उठले आणि चालत चालत एका वेगळ्याच भक्तांच्या घरामध्ये जाऊन बसले. तिथे पुन्हा भक्तांची रीघ लागली. हे दोन संन्यासी सुद्धा महाराजांच्या बरोबर त्यांच्या शेजारी जाऊन बसले. त्यावेळी असंख्य भक्त स्वामी समर्थांच्यासाठी काही नैवेद्य आणत असत. ती पंचपक्वानांनी भरलेली ताटे त्यांनी स्वामींच्या समोर ठेवली की स्वामी ती ताटे त्या दोन संन्याशांना समोर सरकवत असत. संन्याशी मनोमन खुश झाले. या वेड्यामुळे का होईना आपल्याला भरपूर छान छान खायला मिळणार असे त्यांना वाटू लागले. पण गंमत काय होत असे की पंचपक्वानांनी खाण्यासाठी ते ताट हातात घालणारे तोच स्वामींचे सेवेकरी ती पंचपक्वानांची ताटे बाजूला काढून घेत असत, कारण त्या जागी नव्या भक्ताचे ताट आलेले असते. दिवसभर हा खेळ चालू होता. स्वामींच्या समोर ताटे यायची, स्वामी ती त्या संन्याशांच्या समोर ठेवायची आणि सेवेकरी ती ताटे उचलून घेऊन जायची. संध्याकाळ झाली तरी सुद्धा त्या संन्याशांच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा गेला नाही. स्वामी सुद्धा त्या दिवशी निराहार राहिले. खाण्यापिण्याच्या बाबतीत स्वामींची अशीच पद्धत होती. कित्येकदा ते बारा तेरा दिवस सुद्धा अन्नाचा कण न घेता, पाण्याचा थेंब न घेता तसेच राहत असत. त्यामुळे हा एक दिवसाचा उपवास स्वामींना काहीच वाटलं नाही. पण त्या संन्याशांच्या पोटात मात्र अन्नाचा कण गेलेला नव्हता. भगव्या कपड्यांच्या जोरावर आबोगिरी करणाऱ्या त्या संन्याशांना चांगली शिक्षा मिळालेली होती. संध्याकाळ झाल्यानंतर जेवायचे नाही असा त्यांचा नियम असल्यामुळे ते रात्रभर उपाशीच राहिले. स्वामींची प फजिती करायला आलेल्या त्या दोघांचीच फजिती झाली.
या ठिकाणी आपली डाळ शिजणार नाही हे ओळखून त्या संन्याशाने काढता पाय घेतला. मंडळी, अहो, श्री स्वामी समर्थ हे परमतत्व होते. ते प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार होते. त्यांची परीक्षा घेणे सामान्य माणसाला जमणार आहे थोडेच. असो, तर स्वामी समर्थांच्या या कथा मालिकेतील कथा तुम्हाला कशा वाटतात? आम्ही त्यात काही सुधारणा कराव्यात का? याबाबत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सूचना जरूर करा. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अध्यात्म ज्ञानाचा हा झरा आपण अखंड वाहता ठेवणार आहोत. तो झरा आपण आपल्या मित्रमंडळीपर्यंत सुद्धा पोहोचवा बरं का. आपला आणि आमचा असाच सहवास अखंड राहो. आमच्या स्वामी समर्थ या फेसबुक पेजला पण जरूर लाईक करा.